नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी 22 ऑक्टोबरला यावर्षी दीपावली पाडवा आहे, ज्याला आपण बलिप्रतिपदा असं पण म्हणत असतो. हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. हा दिवस पती पत्नीच्या प्रेमाचा दिवस आहे असं पण आपण मानतो. या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते. तसेच या दिवशी आपण कोणत्याही नवीन कामाला सुरुवात करू शकतो, नवीन वस्तूंची खरेदी करू शकतो. या दिवशी आवश्यक त्या वस्तू आपण खरेदी करू शकतो. या मुहूर्तावरती कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात देखील करू शकतो. बलिप्रतिपदा अर्थात दिवाळी पाडवा या दिवशी पत्नीने आपल्या पतीला का ओवाळावं, त्याचं औक्षण का करावं, ही परंपरा का पडली, चला जाणून घेऊया यामागचे पौराणिक रहस्य. तसेच दिवाळी पाडव्याच्या दिवशी पत्नीने पतीचं अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने औक्षण कसं करायचं, जेणेकरून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभेल. त्यानंतर आपल्या पती पत्नीमधलं नातं जे आहे ते अगदी घट्ट होईल, आपल्यातलं प्रेम वाढेल, गैरसमज दूर होतील. तर त्यामुळे शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्या पतीचं औक्षण कसं करायचं, कसं करणं गरजेचं आहे. यासोबतच बघा, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे दीपावलीचा पाडवा हा एक शुभ मुहूर्त असतो. या दिवशी बलिप्रतिपदासुद्धा असते. तर त्यामुळे या दिवशी काही वस्तूचं दान करायचं असतं, त्यामुळे आपल्याला आयुष्यभर कशाचीही कमी पडत नाही. तसेच पतीला औक्षण करण्याचा शुभ मुहूर्त व वहीपूजन किंवा पाडव्याच्या मुहूर्तावर खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त, हे दोन्ही मुहूर्त ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. बघा, दिवाळी पाडवा हा खरं तर पती पत्नीच्या नात्याच्या, त्यांच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा एक अनोखा उत्सव आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळून दीर्घायुष्याची कामना करत असते, तर ती पती तिला काही भेटवस्तू, आपले प्रेम व्यक्त करत असतो. पण यामागे केवळ प्रेमच नाही, तर काही गूढ आणि महत्त्वाच्या परंपरासुद्धा दडलेल्या आहेत. दिवाळी पाडवा जो कार्तिक शुद्ध प्रतिपदेला येतो, हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवसाचे अत्यंत पौराणिक कथामध्ये महत्त्व सांगितले आहे. यातील एक प्रमुख कथा म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंनी वामन अवतार घेऊन बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवून त्याला पाताळात पाठवलं आणि त्याचे राज्य त्याला परत दिले. भगवान श्रीहरी विष्णूंनी बळीराजाला वरदान दिलं की जो कोणी कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बळीपूजन करेल त्याला वैभव प्राप्त होईल. या घटनेमुळे पाडवा हा बलिप्रतिपदा म्हणून ओळखला जातो. या दिवशी पती पत्नी एकमेकांबद्दल आदर व्यक्त करत असतात. आता पत्नी पतीला का ओवाळते, तर यामागे सुद्धा अनेक कारणे सांगितली आहेत. बघा, जसं की पत्नी आपल्या पतीला आरोग्य, उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य मिळावं, या सर्व कामा व त्याच्या सर्व कामामध्ये यश मिळावं यासाठी देवाला मनोमन प्रार्थना करत असते आणि ओवाळत असते आणि त्यांच्या भावी कल्याणासाठी भावनासुद्धा व्यक्त करत असते. शिवाय भारतीय संस्कृतीमध्ये पती पत्नीसाठी हे तिचे सौभाग्य, पत्नीसाठी पती हे तिचे सौभाग्य मानले जाते. पाडव्याच्या दिवशी रक्षण पाडव्याच्या दिवशी औक्षण करून पत्नी आपल्या सौभाग्याचे रक्षण करण्याची आणि ते कायम राहावे यासाठी ईश्वराकडे किंवा देवाकडे प्रार्थना करते. एवढंच नाही तर ते दिव्याने ओवाळताना त्या ज्योतीमुळे आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा दूर व्हावी अशीही प्रार्थना ती करत असते आणि माझ्या पतीभोवती नेहमी सकारात्मक ऊर्जेचे कवच तयार व्हावं अशी ती देवाकडे प्रार्थना करत असते. बघा, औक्षण वाईट शक्तीपासून पतीचं रक्षण करते मानलं जातं. पती हा कुटुंबाचा आधारस्तंभ असलो तर तो कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी अहोरात्र कष्ट करत असतो. पाडव्याच्या निमित्तानं पत्नी आपल्या पतीच्या या कष्टाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत असते आणि त्याला आदराने व गौरवाने गौरवत असते. बघा, प्रथम जाणून घेऊया पतीचं औक्षण करण्यासाठी शुभ मुहूर्त कोणते आहेत, कोणत्या शुभ मुहूर्तावर आपल्याला पतीचं औक्षण करायचं आहे. बघा, सकाळी 6 वाजून 14 मिनिटापासून ते 8 वाजून 35 मिनिटापर्यंत सकाळी, म्हणजे साधारणतः बघा 1.5 तास हा मुहूर्त आहे. आणि पाडव्याचा शुभ मुहूर्त म्हणजेच खरेदीचा शुभ मुहूर्त आपण पुढे पाहून घेणार आहोत. त्या अगोदर ताई, शुभ मुहूर्तामध्ये औक्षण नाही झालं तर मग करायचं कधी, असं खूप जणांचा प्रश्न पडलेला असतो. त्यासाठी मी संपूर्ण अजिबात नाही आहे, संपूर्ण दिवस हा शुभच आहे, पण त्यातल्या त्यात काही लोक शुभ मुहूर्तावरच सगळ्या गोष्टी करत असतात आणि ते खूप चांगलं असतं. शुभ मुहूर्तावर जर आपण काही गोष्टी केल्या तर त्याचं शुभ आणि जास्तच फळ मिळत असतं. शुभ जास्त फळ आपल्याला मिळतं असंच नाही, जमलं तर तुम्ही नंतरसुद्धा करू शकता. असं काही नाही की आपण फार फार 12च्या आधीच करा, कारण दिवाळी पाडव्याचं औक्षण जे आहे ना तर ते सकाळी झालं चांगलंच झालं तर जास्त चांगलं. जर त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पतीला देवाचं स्थान दिलेलं आहे. आता बघा, शास्त्रशुद्ध पद्धतीने पतीचं औक्षण कसं करायचं. बघा, मुळातच दिवाळी पाडवा हा दिवस आपण सकाळपासून कसा साजरा करायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, आपल्याला सकाळी उठल्यावर अभंग्य स्नान जवळपास अभंग्य स्नान करायचं. नरक चतुर्दशीपासून आणि अभंग्य स्नानाला सुरुवात होत असते. औक्षण करण्याच्या वेळेस पहिले पतीला तुम्ही हात पाय धुवायला सांगा आणि मग तुम्हाला आसनावर खाली काहीतरी आसन टाकायचं आहे, पाट ताट घ्यायचं, पाट घ्यायचं, काहीतरी टाकायचं आणि त्यांच्याभोवती थोडीफार छोटीशी रांगोळी काढायची. आता हे झाल्यानंतर आपण बघा, एका कुमारिकीला पूजनाला आपण मुलीचे हातपाय धुतो त्याप्रमाणे तुम्हाला एक खाली छोटंसं ताट घ्यायचं, त्याच्यावर तुमच्या मिस्टरांचे पाय ठेवायला सांगायचे आणि पायांचे जे अंगठे आहे त्या दोन्ही अंगठ्यावर अगदी पळी पळी छोटंसं पाणी टाकायचं आणि चमचा टाकायचं आणि पाय पुसायचे. दोन्ही पायांच्या अंगठ्याला हळद कुंकू अष्टगंध, त्यानंतर हळद अक्षता कुंकू फुलं अर्पण करायचे. आता हे झाल्यानंतर औक्षण करायचं. औक्षण करताना बघा, सगळ्यात पहिले पूजेचं जे आपण ताट केलेलं असतं ते आपल्या हातात घ्यायचं, त्यामध्ये कुठल्या गोष्टी असल्या पाहिजेत, निरंजन, दिवा, त्यानंतर हळद कुंकू अक्षदा फुलं सुपारी नाणं, सोन्याचं काहीतरी एखादी वस्तू, अंगठी म्हणा काही असेल तर ते चालतं. सोन्याचा दागिना, कारण सोने जे आहे ते शरीराला स्पर्श झाला की की त्यामागचं कारण असतं की मिठाई किंवा साखर आपण काहीही पण गोड चालेल किंवा गोड एखादा पदार्थ आणि कणकेचा दिवा आपण जर यमदीपदानाला केला होता तसाच बघा गव्हाच्या पिठामध्ये मीठ नाही टाकायचं, त्यामध्ये तुम्ही किंचितच थोडीफार हळद टाकायची, त्याचा तुम्हाला दिवा बनवायचा आहे. एवढं सगळं साहित्य आपल्याला औक्षणाच्या ताटामध्ये लागणार आहे. आता महिलांनी पण औक्षण करताना डायरेक्ट फरशीवर उभं राहू नका. तुमचं खाली कार्पेट वगैरे असेल तर चांगली गोष्ट आहे किंवा तुम्ही एक आसनावर उभं राहायचं. कधी पण देवाची पूजा करताना, देवाचं काही करताना डायरेक्ट जमिनीवर उभं राहू नका. नेहमी आसन ठेवायचं आहे आणि आपण नेहमीच्या पद्धतीने औक्षण करतो त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या पतीचे औक्षण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पतीचे पाया पडायचे आहेत. बघा त्यानंतर काय करायचं, त्यानंतर तुम्हाला पतीने गिफ्ट द्यायचं आहे. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला ओवाळणीच्या ताटामध्ये 21 रुपये, 11 रुपये काही काही जमेल तेवढे टाका. भले दुसरं तुम्ही काही गिफ्ट देणार नसलं तरी 11-21 रुपये तरी तुम्ही तुमच्या पत्नीला देऊ शकता. बघा यथाशक्तीने तुम्हाला ताटामध्ये ठेवायचे आहे. आणि त्यानंतर बघा तुम्ही साडी देतं, कोणी दागिने देतं, कोणी काही देतं, कोणी काही देतं, जसं ज्याच्या पद्धतीने तो करत असतो. आता काही ठिकाणी पाडव्याला विक्रम संवत वर्षाची सुरुवात मानली जाते. विशेषतः व्यापारी वर्गाने या दिवशी त्याच नवीन वर्ष सुरू होतं. या दिवशी व्यापारी नवीन खाते सुरू करतात. त्यामुळे हा दिवस केवळ कौटुंबिकच नाही तर आर्थिक समृद्धीचंही प्रतीक मानलं जाते. तसेच बली प्रतिपदा म्हणजेच नम्रता आणि भक्तीचे दर्शन आहे. प्रकृती, प्राणी आणि मानव यांचं नातं जपलं तरच समृद्धी आणि शांती कायम राहील. तर या दिवशी जर तुम्ही काही प्रेमानं गाईचं पूजन केलं, निसर्गाचे आभार मानलेत आणि बळीराजाची आठवण ठेवली तर लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर राहत असते. आता बघा दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळी पाडव्याच्या दिवशी बलिप्रतिपदा असते. तर नक्की काय, अगदी शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगते. बलिप्रतिपदेला बळीराजा हा शेतकऱ्यांचा राजा होता. त्याने 3 पावलं जमीन जी आहे ती दान स्वरूपात मागितली होती. अजूनही ग्रामीण भागामध्ये स्त्रिया ओवाळताना म्हणतात, इडापिडा टळो बळीचं राज्य येवो, अशी एक म्हण आहे. तर बलिप्रतिपदेला दिवशी बळीची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यासाठी जमिनीवर बळीराजांची रांगोळी काढली जाते. त्याची पत्नी विंध्यावली सहित तिची रांगोळी किंवा चित्र काढून त्याची पूजा केली जाते. आणि या दिवशी तुम्हाला दान देखील करायचं आहे. सत्पात्री दान करायचं आहे. सत्पात्री म्हणजे काय, तर ज्याला गरज आहे त्यालाच तुम्ही दान करा, कोणालाही द्यायचं म्हणून देऊ नका. ज्याला गरज आहे त्यालाच त्या वस्तू द्या. काहीतरी दिल्याचं त्यांना काहीतरी उपयोग झाला तरच ते सत्पात्री दान होत असतं. आणि दान तुम्ही तुमच्या यथाशक्तीने काहीही करा. आता जाणून घेऊया दिवाळी पाडव्याचे शुभमुहूर्त. बघा दिवाळी पाडव्याचे शुभमुहूर्त काय आहेत. दिवाळी पाडव्याच्या दिवशी बुधवारी 22 ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून ते सकाळी 9:30पर्यंत लाभ आणि अमृत, सकाळी 10:56 ते दुपारी 12:05 शुभ, तसेच सायंकाळी 4:52 4:42 ते 6 वाजून 9 मिनिटापर्यंत लाभ आणि रात्री 7:42 ते 10:49पर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या काळामध्ये तुम्ही वही पूजन करू शकता किंवा कोणत्याही गोष्टीची खरेदी करू शकता. मात्र आपल्याला दिवाळी पाडव्याला राहू काळ हा वर्ज्य वर्ष करायचा आहे. राहू काळ हा बुधवारी 22 ऑक्टोबरला दुपारी 12 ते 1:30 या वेळेमध्ये, म्हणजेच या काळात कोणतीही नवीन किंवा महत्त्वाचे कामे सुरू करायचे टाळावे. कोणतेही शुभकार्य हे करायचे नाहीत. तर ही दिवाळी पाडव्याची अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.